घटस्फोटाशी फारकत. आज आम्हाला सेपरेट होऊन जवळजवळ वर्ष झालं होतं. या एका वर्षात मी जे काही कमवलं त्यापेक्षा जास्त गमावलं होतं. वर्षभर आमचं बोलणं नसल्यासारखंच. फक्त सौम्या, आमची मुलगी, जी तिच्याबरोबर राहायची, तिला भेटायला गेलो की तोंडदेखल बोलणं व्हायचं. आज माझ्या हातात आमच्या घटस्फोटाच्या फायनल हिअरिंगची नोटीस होती. विचार आला, तिलाही मिळाली असेल. तिलाही माझ्यासारखंच भरून येत असेल. तिलाही माझ्यासारखी कुठेतरी सल जाणवत असेल. मी व्हॉट्सॲपवर तिचा मेसेज बॉक्स ओपन केला. आज एक वर्षाने मी तिला काही मेसेज करत होतो. हाय. तुला पण नोटीस मिळालीच असेल. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, यथा काष्ठस्य काष्ठस्य. याचं गादिमांनी फार चपखलपणे भाषांतर करून हे गीत रामायणात वापरले आहे. दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. अगदी तसंच तुझं आणि माझं आहे. कधी भेटलो, कुठे भेटलो हे एक वेळ तारीख आणि वार कळेल, पण का भेटलो हे माहीत नाही. आपण भेटणं हे विधिलिखित होतं. मला पाहताक्षणी तू आवडली. का असं म्हणू की तुझ्या साधेपणात खुललेल्या सौंदर्याने मला वेड लावलं? त्यातूनही जीवघेणं तुझं हसणं. पाहताक्षणी एकमेकांवर विश्वास बसला. एक आंतरिक आवाज आला, you can trust. सगळं एकमेकांना सांगितलं. असं वाटलंच नाही की कालच भेटलो आहोत. एकमेकांना समजून पण घेतलं. किती बोलत होतो ना आपण? रादर तू जास्त बोलायची आणि मी ऐकायचो. खरं म्हणजे तू बोललेली मला आवडायचं. त्या गोड बोलण्यात आणि त्या विचारात मी हरवून जायचो. सारखे तुझे विचार दिवसरात्र. असं करत करत तू माझ्या मनात खोलवर उतरलीस. मग माझ्या कवितांतून आणि नंतर माझ्या कथांमध्ये. तुला आठवतंय, तू तुझं मन माझ्यासमोर मोकळं करायचीस. त्यावेळी माझ्यामध्ये आणि तुझ्यामध्ये छान मनमुराद दिलखुलास संवाद चालायचा. तेव्हा मी तुझ्या मनावर, आयुष्यावर कविता करायला लागलो. त्यावेळी तुझं मन एक खुली किताब होतं. ते मन जाणता जाणता मी तुझा आणि तू माझी कधी झाली हे कळलंच नाही. माझ्या कविता आणखीन बहरल्या. मी तुला वेगवेगळ्या रंगात बघू लागलो. कधी पावसात भिजलेली तर कधी कुठल्यातरी चित्राकृतीप्रमाणे. प्रत्येक वेळी तुझं रूप किती आकर्षक होतं आणि मी त्याच सौंदर्याला लिहित गेलो. माझं प्रेम आणखीनच उत्कट झालं. पण आपल्यामध्ये कळत नकळत काही रेषा आणि काही भिंती उभ्या राहिल्या. मला जाणवायला लागलं की मी जी दोर पकडून ठेवली आहे ना, त्याच्या दुसऱ्या टोकाला कुणीच नाहीये. मी ज्या बंधनात तुझ्याबरोबर स्वतःला बांधलं होतं ते बंधन माझं नाहीये. कदाचित तुलाही तसंच वाटलं असेल.
कदाचित काही गोष्टी तुला हव्या तशा झाल्या नाहीत, मान्य आहे. काही गोष्टी मला हव्या तशाही झाल्या नाहीत. पण त्याचं दुःख नाही, तर दुःख याचं आहे की काहीतरी संपवावं लागतंय. आमच्या दोघांच्याही हातात घटस्फोटाचे पेपर होते. दोघेही शांत आणि निर्विकार होतो. कुणीच जिंकलं नव्हतं, दोघेही हरलो होतो. केस चालू असताना जेव्हा कोर्टामध्ये भेट व्हायची तेव्हा कधीच ओळख नसल्यासारखे एकमेकांना बघायचो. पण त्या नजरा आज अपराधी झाल्या होत्या. दोघांच्याही मनात एक गिल्ट होती. आमच्यामुळे सौम्याला सहन करावं लागत आहे. आमचे इगो इतके मोठे आहेत की त्यापुढे आम्हाला त्या निरागस जीवाची काहीही फिकीर नाही. काय गंमत आहे ना? कोर्टात एकमेकांविरुद्ध काय बोलायचं हे वकील आम्हाला सांगायचे. त्यातल्या बऱ्याच गोष्टी मला बोलायच्याच नव्हत्या. पण असं बोला नाहीतर घटस्फोट होणार नाही या दबावाला मी बळी पडलो होतो. मला खात्री आहे की ती पण अशाच दबावाला बळी पडली असणार. बऱ्याच वेळा भावनेच्या भरात चुकीच्या गोष्टी पण बोलल्या गेल्या. लगेच स्वतःला सावरून घेतलं. पण त्याबद्दल माफी मागायची तर परत इगो आडवा येत होता. आपल्या बाजूने निकाल लागला म्हणून दोन्हीकडचे वकील खुश होते. ज्यांना वाटत होतं की आमचा घटस्फोट व्हावा असे नातेवाईकसुद्धा खुश होतील. दोघांच्या आईबाबांच्या डोळ्यात मात्र संमिश्र भावना होत्या. त्यांना कळत नव्हतं की हा मोकळा झाला म्हणून आनंद मानावा की हा आता एकटा आणि एकाकी म्हणून दुःख. मी मात्र शून्यात हरवलो होतो आणि ती विमनस्क अवस्थेत बसली होती. कोणे एकेकाळी आम्ही एकत्र उभे होतो. आज एक क्षण असा आहे की आम्ही एकमेकांसमोर उभे आहोत. कोणे एकेकाळी मी तिच्या डोळ्यात स्वप्न पाहिली होती. आज असा क्षण होता की आम्ही समोरासमोर असूनसुद्धा नजर चुकवत होतो. मी माझ्या आणि तिच्या आईबाबांना विनंती केली, तुम्ही पुढे व्हा, मी हिला अर्ध्या तासात घरी सोडतो. तिनेही मानेने तिच्या आईवडिलांना जाण्याची खूण केली. मला तेवढंच समाधान वाटलं की नातं तुटलं असलं तरी अजूनही विश्वासाचा एक धागा बाकी आहे. चल जरा कॉफी घेऊ. आम्ही ड्राईव्ह करून नेहमीच्या कॉफी शॉपमध्ये आलो. त्या शॉपमध्ये, आमच्या टिपिकल टेबलवर लग्नाआधीच्या डेटिंगच्या आठवणी घर करून आहेत. अभिनंदन. तुला जे हवं होतं ते मिळालं. ती म्हणाली. शेवटी तू जिंकलीस तर. तू घटस्फोट मिळवला. घटस्फोटाने मी काय जिंकलं? मी काहीच बोललो नाही. तशी ती म्हणाली, कोण जिंकलं माहीत नाही, पण सौम्या मात्र हरली आणि खूप काही हरवून बसली. मला जाणवत होतं की खूप काही चुकलंय माझ्याकडून आणि तिच्याकडूनसुद्धा. पण घड्याळाचे काटे बरेच पुढे सरकले होते. कॅलेंडरची बरीच पाने उलटली गेली होती. कोर्टात तुझ्या वकिलाने मी चारित्र्यहीन असल्याचा आरोप केला आणि तू गप्प राहिलास. तिच्या आवाजात दुःख जाणवत होतं. ते माझं चुकलं. मी कबुली दिली आणि म्हणालो, आणि तू?
मी तुझा पैशांसाठी छळ करत होतो, तुला मारायचो, नाही? पण माझ्या वकिलांच्या असल्या आर्ग्युमेंट्सवर मी गप्प राहिले हा माझा मूर्खपणा होता. पण इतके दिवस झालेल्या मानसिक त्रासामुळे मी विचारशक्ती हरवून गेले आहे. मी देखील. बोलता बोलता तिच्या हातून कप हिंदकाळला आणि गरम कॉफीचे थेंब तिच्या बोटांवर पडले. सावकाश, पोळेल, जपून धर जरा. मी नकळत बोलून गेलो. तिने चमकून माझ्याकडे पाहिलं. तुझी पाठ दुखायची थांबली का? मी विचारलं. पूर्ण नाही अजून. फार दुखायला लागली तर पेनकिलर घेते. तू पाठीचे एक्सरसाइज पण नीट करत नाही. माझ्या बोलण्यातील खिन्नता मिश्रित उद्विग्नता मला जाणवली. तुला मायग्रेन अजून त्रास होतो? तिच्या आवाजातला तुटकपणा कमी झाला होता. हां. डॉक्टर म्हणाले स्ट्रेस कमी कर म्हणजे मायग्रेनचा त्रास कमी होईल. सकाळी प्राणायाम आणि योगासनं करतोस का? मी काही उत्तर न देता शांत बसलो. ती एकटक माझ्याकडे पाहत होती. ओढवलेले तिचे डोळे माझ्या चेहऱ्यावरचा तणाव वाचत होते. तिच्या डोळ्यांवरून वाटत होतं की ती काल रात्री झोपली नसावी. तुला आता 50 लाख रुपये द्यायचे आहेत. माझ्या या बोलण्यावर ती काहीच बोलली नाही. एक 15 दिवसात तुला बावधनमधला फ्लॅट तुझ्या नावावर करतो. तो तर 90 लाखाचा आहे. तुला फक्त 50 लाख द्यायचे आहेत. I know. पण राहू दे. सौम्या पण मोठी होतेय, खर्च वाढताय. मग जाऊ दे. काही नाही. तिने तिचं बोलणं अर्धवटच बंद केलं. बोलता बोलता तिने डोळे पुसले. मला देखील भरून आलं होतं. पण माझ्यातला पुरुष मला अडवत होता. दोघेही शांत बसलो. मनातले कोलाहल आता कमी झाले होते. त्यामुळे बाहेरचा आवाज जाणवत होता. दोघेही भरून आलेल्या मनांनी एकमेकांना पाहत होतो. मला काही बोलायचे आहे. मी मनाचा हिय्या करून म्हणालो. बोल ना. तिच्या आवाजातला तुटकपणा आता पूर्णपणे गेला होता. शेवटी शेवटचे काही क्षण राहिले असल्याचे तिलाही जाणवत होते. पण बोलायला भीती वाटतेय. पैशांचा काही प्रॉब्लेम आहे का? सरळ सांग. कदाचित मला जे बोलायचे आहे पण मी बोलू शकत नाही असे पण असेल. तिच्या या बोलण्याने मला धीर आला. या एका वर्षाच्या काळात असे अनेक क्षण आले की जिथे मी तुला खूप मिस केलं. लग्नाआधीचे आणि नंतरचे गोल्डन डेज मी पण विसरू शकत नाही. तिच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. मी टिश्यू स्टँड तिच्याकडे सरकवत घोगऱ्या आवाजात म्हणालो. जे झालं ते झालं. दुर्दैवाने दोघेही त्याला जबाबदार आहोत. आपण आपल्या नात्यांपेक्षा इगोला जास्त महत्त्व दिलं. गोष्टी नीट शांत डोक्याने एकमेकांशी बोलून सोडवता येतात हे माहिती असूनसुद्धा आपण वितंडवाद आणि मतभेद यांना प्राधान्य दिलं. कदाचित एका वर्षापूर्वी आपण आत्ता बसलोय तसे बसून बोललो असतो तर कदाचित ही वेळच आली नसती. अर्थात ही सगळी पश्चातबुद्धी. सगळे होऊन गेल्यानंतर सुचलेले शहाणपण. थोड्या पॉजनंतर मी कंटिन्यू केलं. ओके. आपण अजूनही आपल्या आयुष्याला एक वळण देऊ शकतो.
कसलं वळण? तिच्या बोलण्यातून काहीतरी तुटल्याचं दुःख जाणवत होतं. आपण परत एकमेकांना चान्स देऊ. आपण परत एकदा एकत्र येऊन राहू. मी, तू आणि सौम्या. एक नवरा-बायकोबरोबरच पूर्वीसारखे मित्र म्हणून राहू. थोडा मी माझा इगो बाजूला ठेवतो, थोडा तू देखील ठेव. थोडा मी माझा आनंद आणतो, थोडा तू पण आण. काही दुःख, वेदना ज्या वाटेला येतील त्या वाटून घेऊ. आपल्या हृदयातील प्रेमाचं कवाडं जरा उघडू. गैरसमजांचं जळमटं झाडून टाकू. जरा फ्रेश हवा आत आली की सुखाचं आयुष्य परत सुरू होईल. ती अवाक होऊन पाहत होती. अरे पण हे पेपर, हा घटस्फोट? घाल चुलीत. आपल्या होणाऱ्या फालतू वादांच्या लाकडांबरोबर ही कागदं जाळून टाकू. मी उद्याच वकिलांकडे जातो आणि त्यांच्यातर्फे कोर्टाला विनंती करतो की आमचा डिवोर्स रद्दबातल करण्यात यावा. What say? तिच्या चेहऱ्यावरचा तणाव पूर्ण गेला होता. हलकेच हसून ती म्हणाली, ते जज आपल्याला वेडे म्हणतील. पहिली केस असेल जिथे डिवोर्स घेतल्यानंतर नवरा-बायको दुसऱ्या दिवशी तो कॅन्सल करा म्हणून विनंती करत आहेत. एक वर्षानंतर दोघेही एकत्र मनमोकळेपणाने हसले. थोडे रिलॅक्स झाल्यानंतर मी म्हणालो, एक काम करू. मी आणि तू तुझ्या आणि माझ्या आईबाबांना जाऊन भेटू आणि झालेल्या मूर्खपणाची कबुली देऊ आणि त्यांची माफी मागू. आपल्या अहंकारापायी त्या चौघांनाही आपण खूप मनस्ताप दिला आहे. आणखीन एक सांगू. तुझ्यापासून दूर राहिल्यावर मला कळलं की मी काय मिस केलं आणि काय हरवलं ते. मी कबुली दिली. माझे काही वेगळे नाही अरे. तिने माझ्या हातात हात घेऊन थोपटला. त्या स्पर्शात मला पूर्वीची आश्वासकता मिळाली आणि पुन्हा नव्याने ती मिळाली. ही कथा विक्रांत इंगळे सरांची आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.